ऐका, फार अगाध महिमा आहे पाती पातिव्रत्याचा पातिव्रत्याचा. एकदा नारदजी पृथ्वीवर फिरत होते नारदजी, आणि त्यांना खूप भूक लागली, खूप खूप भूक लागली. आणि भुकेनं व्याकुळ झालेले नारदजी अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये गेले. अत्री ऋषीच्या आणि अत्री ऋषीच्या आश्रमात आले आणि त्यांनी हाक मारली, भिक्षाम देही, माते काहीतरी भिक्षा वाढा, भूक लागलेली आहे मला. नारदजीला पाहिलं आणि अत्री ऋषींची पत्नी जी आहे, काय नाव तिचं? माता अनसूया. अनुसूया किंवा अनसूया म्हणायचं तिला. काय म्हणायचं? अनसूया. जिच्या मनामध्ये असूया नाही, असूया म्हणजे द्वेष भावना नाही, जिची असूया निघून गेली तिला अनसूया म्हणायचं. ऐका, अनसूया. ती अनसूया आली आणि सांगितलं नारदजीला, नारदजी तुम्हाला भूक लागली? हो आई, मला खायला दे काहीतरी, खूप भूक लागली. त्यावेळेला अनसूया म्हणते, नारदजी बसा, तुम्हाला एक फळ देते, फळ, ते फळ खा, तुमची तहान भूक पळूनच जाईल, पळून. अनसूयेनं एक फळ दिलं, फळ, आणि ते दिव्य फळ खाल्ल्याच्या नंतर नारदाची भूकच गायब झाली. नारदाची भूक गायबच झाली एकाच फळानं, एकाच फळानं. नारदाला आश्चर्य वाटलं, आई फक्त एकच फळ खाल्लं, एकच, तृप्त झालो, तृप्त, काहीच खायची इच्छा राहिली नाही. आई कशामुळं, हा कशाचा प्रभाव, याचा काय चमत्कार आहे हा? त्यावेळेला अनसूया म्हणते, हा नारदजी, हा पतिव्रता धर्माचा प्रभाव आहे, पतिव्रता धर्माचा. ऐका, पातिव्रत्याच्या जोरावर मी जे हे तुम्हाला फळ दिलंय, या फळामुळं तुमची तहान भूक हरपून गेलेली आहे, विसर पडला तुम्हाला तहान भुकेचा. माते, हा पतिव्रता धर्म म्हणजे काय ग? नारदानं विचारलं अनसूयेला. ऐका माते, हा पतिव्रता धर्म म्हणजे काय, मला समजून सांग. त्यावेळेला अनसूया म्हणते, लग्न झालेल्या प्रत्येक स्त्रीसाठी पतीचा शब्द म्हणजेच प्रमाण. काय म्हणतोय मी? लग्न झालेल्या स्त्रीसाठी आपल्या नवऱ्याचा शब्द म्हणजेच शास्त्राचा आदेश समजायचा. हा, नवऱ्यानं आदेश दिला ना ते करायचं, तिथं शास्त्राचा विचार करायचा नाही, देवा ब्राह्मणांचा विचार करायचा नाही. नवऱ्याचा आदेश हाच देवाचा आदेश समजा. लग्न झालेल्या स्त्रीसाठी पतीच्या शब्दाच्या पुढे जायचं नाही. तिनं पतीवर खूप श्रद्धा ठेवणं, निष्ठा ठेवणं म्हणजेच पतिव्रता धर्म आहे. परपुरुषाचा स्वप्नात सुद्धा विचार ज्या स्त्रीच्या मनामध्ये येणार नाही ती स्त्री पतिव्रता. एवढी ज्या स्त्रीची निष्ठा आहे आपल्या पतीवर ती खरी पतिव्रता आहे. तो कमी पैसे कमावणारा असू द्या, श्रीमंत असो की गरीब असो, दिसायला कितीही वेडावाकडा कुरूप जरी असेल, पण माझा पती हाच माझ्यासाठी परमेश्वर आहे, ही भावना, ही निष्ठा ज्या बाईची असते तिला पतिव्रता असं म्हणायचं. अनसूया मातेला पतिव्रता धर्म प्राप्त झालेला तिनं सांगितलं. खूप मोठी पतिव्रता होती अनसूया. ऐका, मी माझ्या पतीवर खूप श्रद्धा ठेवते आणि पती वाचून मग दुसरा कोणीच माझ्या माझ्यासाठी देव नाही, पतीशिवाय दुसरा देवच नाही, म्हणून मला तो पतिव्रता धर्म प्राप्त झालाय असं नारदाला अनुसूयेनं सांगितलं. आणि मग नारदजी पहिल्यांदा ऐकलं नारदानं पतिव्रतेविषयी आणि नारदाला आश्चर्य वाटलं, नवल वाटलं. नारदजी म्हणले, आई तुझ्यासारख्या पतिव्रता स्त्रीचा या जगामध्ये अजून प्रचार झाला पाहिजे, तुझ्यासारख्या पतिव्रता स्त्रिया अजून या जगामध्ये तयार झाल्या पाहिजे, म्हणून आजपासून मी तुझं चरित्र जगाला सांगेल. आजपासून आजपर्यंत मी नारायण नारायण भजन करत फिरत होतो, पण आज त्याच्यासोबतच नारायणाच्या भजनासोबत मी तुझं चरित्र सुद्धा लोकांना सांगणार, तुझं सुद्धा भजन करणार. नारदजी सांगत सुटले जिकडं तिकडं, अनुसूयेसारखी पतिव्रता साऱ्या जगामध्ये नाही, अनसूर अनुसूयेसारखी पतिव्रता साऱ्या जगामध्ये नाही. एका दिवशी नारद कैलासाच्या बाजूने जाऊ लागले आणि कैलासामध्ये महाराज हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. कशाचा? आज तक नाही तुमच्याकडं सक्रात झाली की पंधरा दिवस तेच असते गावानं सगळ्या, आज या गल्लीला उद्या त्या गल्लीला. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि सगळ्या देवांच्या बायका कैलासामध्ये जमा झाल्या होत्या. तिथं नारदानं सुरू केलं, अनसूयेसारखी पतिव्रता साऱ्या जगामध्ये नाही. आवाज ऐकला बाबा लक्ष्मीबाईनं. लक्ष्मीबाई म्हणजे हा विष्णू पत्नी. तिनं ऐकला, तिनं विचार केला, नारद दररोज माझ्या नवऱ्याचं नाव घेत बोंबलत फिरते आणि आज कोण्या अनुसूयेच भजन करायला, अनुसूयेसारखी पतिव्रता साऱ्या जगात नाही. तिनं बोलवलं, ओ शेंडीवाले बाबा इकडे या. म्हणले काय माते? म्हणले ही आजपर्यंत माझ्या मालकाचं नाव घेत फिरत होते तुम्ही, आज माझ्या नवऱ्याचं नाव सोडलं ना, आज कोणा अनुसूयेच्या नावानं हाका मारायले, कुणाचं भजन करत आहात? त्यावेळेला नारदानं सांगितलं अनुसूया मातेचं. अनुसूया तिचं भजन कशामुळे करता, तिच्यामध्ये काय विशेष आहे? त्यावेळेला नारदानं सांगितलं ती एक महान पतिव्रता आहे, महान पतिव्रता. ऐका किती महान, तुमच्या तिघीपेक्षाही महान. तीन देव आहेत, ब्रह्मा विष्णू महेश, आणि तिघांच्या बायका आहेत, तुमच्या तिघीपेक्षाही महान. मला एक सांगा, एका बाई पुढं दुसऱ्या बाईचा मोठेपणा केला सहन होते का? प्रामाणिक आहेत तुम्ही, नाही म्हणून सांगितलं. हा, एकी पुढं दुसरीचा मोठेपणा केला सहनच होणार नाही. हा, नारदाचं बोलणं ऐकल्यावर त्या तीनही देवाच्या बायकाला टेन्शन मध्येच आल्या, त्या टेन्शन आलं त्यांना, आमच्यापेक्षा कोणीतरी मोठं आहे ही गोष्टच त्यांना सहन होत नाही. हा बायकांचा एक मूळ स्वभावच आहे, स्वभाव. ऐका, त्या तिघींनी काय केलं, आपल्या आपल्या नवऱ्यांना सांगितलं, जा आणि त्या अनसूयेची परीक्षा घ्या, खरंच ती एवढी मोठी महान पतिव्रता आहे का? तिघींच्या नवऱ्यांना, ब्रह्मा विष्णू, ते बिचारे नका नको म्हणत होते, कशाला जाऊ दे ना, असेल तिची ती पतिव्रता, तू तुझं वाग बाबा कसं वागायचं ते. पण बायकोच्या हट्टापुढं गुरुजी कोणाचं काही चाललंय नाही, कुणाचंच काही चाललं नाही. बाल हट्ट, स्त्री हट्ट, राजहट्ट, कुणाचं काही चालत नाही. हा, स्त्री हट्टामुळं तीनही देव निघाले आणि काय करायचं आता, कशी परीक्षा घ्यायची? तिघे त्या तीनही देवांनी, ब्रह्मा विष्णू महेशांनी संन्यासाचा वेश धारण केला, संन्यासाचा, आणि अनसूया मातेच्या दारामध्ये आले. अनसूया मातेच्या अत्री ऋषीचा आश्रम, अत्री ऋषी घरी नाही आहेत, बाहेर गेलेले आहेत. अनसूया माता एकटीच आहे आश्रमामध्ये. आणि त्या तिघा देवांनी संन्यासाच्या वेशामध्ये आलेल्या त्यांनी आवाज दिला, भिक्षाम देही माते, भिक्षा घेऊन ये. त्यावेळेला अनसूया मातेनं आवाज ऐकला आणि आश्रमातून ती दारात बाहेर आली. फळं आणले तिनं भिक्षा देण्यासाठी साधूंना. अनसूया माता म्हणते, महाराज ही घ्या भिक्षा. पण संन्याशी काय म्हणतायत, आई आम्हाला ही भिक्षा नाही चालणार, ही भिक्षा नाही पाहिजे. मग अनसूया म्हणली, कोणती भिक्षा देऊ बाबा तुम्हाला? संन्याशी म्हणतात, आम्हाला नग्न भिक्षा दे. काय म्हणते? नग्न भिक्षा दे. शब्द ऐकले आणि डोळे भरून आले, डोळ्यात पाणी आलं अनसूयेच्या, डोळ्यात पाणी आलं. एक पतिव्रता स्त्री आहे आणि तिला हे साधू नग्न भिक्षेची मागणी करतात. अनसूयेनं विचार केला त्यावेळेला, आ रडते अनसूया आणि मनात विचार केला तिनं, ऐका, ज्या अर्थी हे मला नग्न भिक्षा दे म्हणतात त्या अर्थी हे कोणी सर्वसामान्य साधू नाही आहेत, हे सर्वसामान्य नाही आहेत, हा हे साक्षात तिघ जण आहेत, म्हणजे हे तीन देवच आहेत, तीन देवच आहेत. हा, ब्रह्मा विष्णू महेश. अनसूयेनं ओळखलं आणि सांगितलं, बाबा ठीक आहे, देते मी तुम्हाला भिक्षा, काही क्षण इथंच थांबा. आतमध्ये गेली, मी आता जाते आणि भिक्षा घेऊन येते. आतमध्ये आश्रमामध्ये खोलीमध्ये गेलेली आहे आणि खोलीत घरात गेलेली आणि पतीचं जे कमंडलू होतं, हातामधली जी पाण्याची झारी असते त्या कमंडलूमधलं पाणी घेतलं हातामध्ये, तळहातावर. ऐका, पतीवरची निष्ठा काय असते आणि पतीवरच्या निष्ठेनं काय होऊ शकतं त्याचं प्रत्यक्ष प्रमाण आहे अनसूयेचं चरित्र. पतिव्रता कोणाला म्हणायचं आणि का म्हणायचं? तिनं कमंडलूमधलं हातात पाणी घेतलं आणि पतीचं स्मरण केलं, मालक आ माझी लाज राखा, मी हे तुमच्या हातामध्ये पाणी जे घेतलं तुमच्या झारीतलं आणि तुमचं स्मरण करते, तुमच्या भरोशावर एवढं पाऊल उचलायला निघालेली आहे. हातामध्ये पाणी घेतलं आणि पतीचं ध्यान केलं आणि पतो पतीला मनोमन विनंती केली, हे पतिदेव माझी लाज राखा. तिनंही देवाच्या समोर आली, बाहेर जे दारात उभे होते संन्याशी, आणि त्यांच्या अंगावर पाणी टाकलं. टाकल्या बरोबर टाकल्या बरोबर लहान लहान बाळं झालेत, लहान लहान बाळं.
देवांना सुद्धा बाळ बनवण्याची ताकद त्या पतिव्रतेमध्ये. ऐका, लहान लहान बाळ केले, छोटे छोटे बाळ झाले, उचललं त्यांना आणि पाळण्यात टाकलं. ऐका, आता त्यांनी भिक्षा मागितली होती. कोणती भिक्षा? नग्न भिक्षा. ऐका, तिनं घेतलं, एकेका बाळाला दूध पाजलं तिनं. ऐका, दूध पाजलं. आता मला सांगा, तुम्ही म्हणाल ती भिक्षा पूर्ण केली तिनं, त्यांनी जी भिक्षा मागितली होती, कोणती भिक्षा? नग्न. नग्न या शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक नग्न शब्दाचा पहिला अर्थ म्हणजे विवस्त्र, विवस्त्र, आणि दुसरा जो अर्थ आहे तो दुसरा अर्थ म्हणजे नग्न, ज्याला अग्नीने स्पर्श केला नाही असा. आईचं जे दूध आहे त्याला अग्नीने स्पर्श केलेला आहे का? नाही. ते पूर्ण अन्न आहे, अग्नीनं स्पर्श न केलेलं. ते दूध पाजलं त्याला आणि त्यांच्या भिक्षेची मागणी पूर्ण केली. ऐका, आईचं दूध पाजून अनुसूयेनं ती मागणी त्यांची पूर्ण केली. आता बरेच दिवस झाले, देव तिथंच आहेत, लहान पाळण्यामध्ये खेळतायत तिच्या अनसूयेच्या. देवाच्या बायका तिकडं स्वर्गामध्ये, कैलासात, वैकुंठात, सत्यलोकात तिघही वाट पाहत बसल्या. तिघी, हा या बाबा बसा. तिघी जणी वाट पाहत आहेत, एकमेकीला फोन चालू त्यांचे, हॅलो तुमचे आले काय? कोण? लक्ष्मीबाई फोन करतायत सत्यलोकात, हॅलो तुमचे आले काय? म्हणले नाही बाई, तिकडंच बसलेत, लय दिवस झालं. हा, सावित्री जी आहे ब्रह्मदेवाची सावित्री, ती काय म्हणती, माय माझ्याला तर चार तोंड आहेत, कुठं रस्ता चुकत आहे की ब्रह्मदेवाची. हा, एक म्हणती माय माझं तर लयच भोळ आहे, हा जिथं जाईल तिथं ध्यान लावून बसते. हे भोळा बाबा जिथं गेला तिथं ध्यान लावून बसते. हा, आमचे आले नाही, आमचे आले नाही, आमचे आले नाही. एका दिवशी तिघी जणी एका जागी भेटल्यात, तिघी जणी. हा ऐका, तेव्हा नारदजी आले तिथं. नारदजी, आणि नारदजी काय म्हणतात, भारत नारी की शक्ती महान महान महान, जिससे हार गए भगवान. भारत नारी की शक्ती महान, नारी की शक्ती महान, जिससे हार गए भगवान. देव सुद्धा हारलाय. लक्ष्मी म्हणली, हे बघा म्हणे, ज्यानं पेटविलंय काय ते आलं. कोण पेटविल तर नारदानच. ज्यानं पेटविलंय ते आलं. म्हणले बोलवा त्याला, बोलवा. ओ शेंडीवाले बाबा इकडे या. म्हणले काय माते, आमचे गेले तर आलेच नाही परत. लक्ष्मी म्हणते. नारदजी म्हणले येणारच नाही ते, येणारच नाही. म्हणजे घाबरून टाकलं नारदानं, येणारच नाहीत ते. म्हणजे कस काय येणार नाहीत, म्हणजे काय ते विचारू नका. नारदजी ते हा म्हणजे काय ते विचारू नका. म्हणजे तिनं काय केलं काय, कोण त्या अनसूयेनं तिनं काय केलं काय, आता काय करायचं राहिलंय? नारद काय म्हणले, आता काय करायचं राहिलंय? हा नारदजी असं कोड्यात सांगू नका, असं काही काहीतरी सविस्तर सांगा, सविस्तर सांगा. नारद म्हणले संत महापुरुष आहे मी, संत महापुरुष असे अशा असल्या गोष्टीची चर्चा करत नाही. हा छे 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 छे, खूप घाबरल्या त्या तिघी जणी, काय झालं की आमच्या नवऱ्याचं. हा लक्ष्मी म्हणते नारदजी ते आम्हाला ओळखतील का हो गेल्यावर? आम्ही जातो पण ते आम्हाला ओळखतील का? हा नारद म्हणतात शक्यता कमी आहे, शक्यता कमी आहे. हा तिघी जणी म्हणतात त्या, बरं आम्हाला तरी ते ओळखू येतील की नाही? नारदजी म्हणतात तेही सांगू शकत नाही, तेही नाही सांगू शकत. हा पुन्हा त्या तिघी म्हणतात नारदजी तुम्ही काहीतरी मदत करा की. छे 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 छे, साधू संत असल्या भानगडीमध्ये पडत नाहीत. हा नारदजी निदान कमीत कमी तिच्या घरचा रस्ता तरी सांगा, रस्ता तरी. छे छे छे, नारायण नारायण. निघाले नारदजी. अवघड झालं म्हणले, अवघड झालं. नारदांनी काहीच कसलीच मदत करायची नाही ठरवलं आणि नारदजी निघून गेले. आता जायचं हा आणि घेऊन यायचं आपल्या आपल्या नवऱ्याला. तिघी जणी तिघी जणीनं ठरवलं आणि आपल्या आपल्या नवऱ्याला आणण्यासाठी अत्री ऋषीच्या आश्रमाकडं, अनसूयेच्या आश्रमाकडं त्या तिघी निघाल्यात. आणि आश्रमात आल्याच्या नंतर आवाज दिला त्यांनी, अगं ए अनसूये, देवांच्या बायका म्हणल्यावर काय त्यांचा दरारा कमी असणार आहे? अगं ए अनसूये, आमचे पती आम्हाला परत दे. अनसूया म्हणली कोणते पती तुमचे? आणि खरंच तिला काही माहीतच नाही ना, कोणते पती तुमचे? ते साधूच्या संन्याशाच्या वेशात आलेले. आ ते होय, बघ बघ, बरं बरं बरं, आहेत आहेत, घेऊन जा घेऊन जा, ते आहेत तुमचे पती, घेऊन जा. कुठे आहेत? पाळण्यात आहेत. पाळण्यात म्हणल्यावर नवल वाटलं त्याला, नवल, आमचे नवरे पाळण्यात बसतील तरी का? पाळण्यात आहेत म्हणल्यावर त्या हा पाहिलं त्यांनी, पाळण्याच्या जवळ आल्या. एक दोघा जणांनी पांघरून घेतलेलं होतं तोंडावर आणि एकाचं तोंड उघडं होतं. लक्ष्मी आली जवळ, लक्ष्मीला वाटलं हे आपलंच आहे काय की, इथं होऊन लहान होऊन पडले बरं का तुम्ही, इथं येऊन लहान होऊन पडले, चला वैकुंठात दाखवतेस तुम्हाला. कोण म्हणते? लक्ष्मी. कोणाला? बायकांचं हे जोरात बोलणं तेव्हापासून आहे. कोणी असू द्या, तुम्ही असो, आमदार असो, खासदार असो, गुत्तेदार असो, महाराज असो, चला वैकुंठात दाखवते तुम्हाला. इथं येऊन आरामात बसले, झोपले तुम्ही पाळण्यामध्ये. पण त्याच वेळेला इथचं बोलणं ऐकलं आणि त्याच्या बाजूला एक जे झोपलेलं होतं त्यांना असा हात केला आणि पांघरून बाजूला काढलं आणि नवलच वाटलं तिला, त्याच्यासारखं सेम टू सेम दुसरं एक. यानं हालचाल केली की त्याच्या बाजूला अजून एक पडलेलं होतं, झोपलेलं होतं, ते उठलं. तिघं पाहिले तिघीकडं, अगं हे सारखेच दिसायलेत, ओळखायचं कसं?
लक्ष्मी म्हणती हे माझच आहे. पार्वती म्हणती नाही ग, ते माझंही वाटायले. सावित्री म्हणती नाही, हे गोंधळ झाला गोंधळ. आणि पण एक आली जवळ, लक्ष्मीनं गडबड केली, उचलणार, पण सावित्री म्हणते हे बघ तुझं समजून माझ्यालाच उचलून घेशील, अवघड व्हायचं वांद. हा अनुसूया लांब उभं राहिले आणि हसते तिघीकडं पाहून फजिती. हा ज्याचा त्यानंच उचला, शरण आल्या शरण. कोणता देव आहे कोणता ओळखता येईना. विष्णू समजून महादेव उचलला तर, महादेव समजून ब्रह्मदेव उचलला तर, किंवा ब्रह्मदेव समजून दुसराच कोणी हातात आला तर, तिघी जणी अनसूयेला शरण आल्या, हात जोडले आणि हात जोडून विनंती केली, देवी खरंच धन्य आहेस तू, धन्य आहेस. आम्ही त्याच्या त्याच्यासोबत संसार केलाय तरी पण आम्हाला अजून ओळखता येईना कोणता कोण आहे ते. हा देवी धन्य आहेस तू, तू आणि तुझं पातिव्रत्य धन्य आहे. आता आम्हाला आमच्या नवऱ्याची ओळख तू करून दे. देवाच्या बायकोनं विचारावं एका सामान्य स्त्रीला, ही आहे पातिव्रत्य धर्माची ताकद. अनुसूयेनं ओळखून सांगितलं, हा हे बघ, ज्याचा कंठ निळा आहे तो महादेव आहे, उचलतो, उचलला. ज्याच्या छातीवर खून आहे, भृगु ऋषीनं लाथ मारलेली, श्रीवत्सलांछन हृदय विलासन, तो विष्णू आहे. आणि राहिलेला तुझा चार डोक्याचा ब्रह्मदेव आहे. हा दिले हातामध्ये, हा या आता जय हरी, जा आता तुमचं तुम्ही. हा सगळ्या रडायला लागल्या, देवी हे लहान बाळ नेऊन आम्ही करणार काय यांना? यांना तिथं का आता आम्ही काय यांना बाटलीनं दूध पाजायचं का? हे लहान नेऊन काय करणार? यांना परत मोठं करून दे, मोठं. हा अनुसूयेच्या पातिव्रत्या पुढे त्या तिघेही शरण आलेल्या त्या तीनही देव्या पाहिल्या. आणि मग अनुसूयेनं पुन्हा एकदा कमंडलूमधलं पाणी घेतलं हातामध्ये आणि अभिमंत्रित केलेलं पाणी जेव्हा त्यांच्या अंगावर टाकलं, तीनही देव मोठे, तीनही देव, ऐका, तीनही देव पुन्हा मोठे झाले. हा त्यावेळेला ते तिघेही तिघही देव काय म्हणतात, आई दूध पाजलंस तू आम्हाला, आई आहेस तू आमची, आता तुझ्या पतिनिष्ठेमुळं, तुझ्या पातिव्रत्यामुळं आम्ही खुश झालो आणि धन्य देखील झालो, तुझ्या घरी राहायला मिळालं आम्हाला. काय पाहिजे ते माग, काय पाहिजे ते, काय पाहिजे ते माग. त्यावेळेला अनुसूया म्हणते, हा आता जो हा पाळणा आहे का नाही, हा रिकामा राहू नये. काय म्हणते, हा पाळणा रिकामा राहू नये. आजपर्यंत तुम्ही तिघे होते, पण आज तुम्ही निघालात, मग हा पाळणा रिकामा झाला माझ्या घरातला, हा पाळणा रिकामा नाही राहिला पाहिजे. हा तुम्ही तिघही अंश रूपानं माझ्या घरामध्ये या पाळण्यामध्ये राहा. त्यावेळेला अनसूयाच्या पातिव्रत्यामुळं तीनही देव दत्त रूपानं त्या अनसूयेच्या घरी दत्त रूपानं राहिले. बोली अनसूया माता की, अत्री महाराजा की, नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव.
जय. जय.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. दत्तप्रभू अनुसूयेच्या घरी राहिले आणि माता अनुसूयेच्या पातिव्रत्याची ख्याती जगभर पसरली, जगभर. ऐका, म्हणूनच सारं जग म्हणतं अनसूया माता की जय. कशामुळं तिचा जय जयकार? फक्त आणि फक्त तिच्या पातिव्रत्यामुळं. म्हणूनच म्हटलं मी, जगामध्ये फक्त पूजा पतिव्रता स्त्रियांची होते. लाखोंच्या संख्येनं आजपर्यंत स्त्रिया जन्मल्या आणि गेल्या, पण इतिहास नोंद कोणाची घेतो लक्षात घ्या. सीता, तारा, मंदोदरी या मुख्य पतिव्रता आहेत. द्रौपदी, अहिल्या अशा अनेक पतिव्रता भारतामध्ये होऊन गेल्या. भगवंताला सुद्धा दत्त रूपानं तिथं राहावं लागलं. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर. ऐका महिला मंडळी, पुरुष मंडळी, आपण भगवंताच्या दरबारामध्ये आणि कथा ऐकायला बसलोय, टाळी वाजवावीच लागेल मायबाप. एक मिनिट ऐका ऐका, थांबा, इको कमी करा दादा जरासा. मला एक सांगा, लंका जळाली बरोबर आहे? कोणाची होती लंका? रावणाची. कोण जाळली? हनुमंतानं जाळली, शेपटीनं, बरोबर आहे? शेपटीला चिं गुंडाळलेल्या चिंध्या कोणाच्या होत्या? रावणाच्याच लोकांच्या होत्या ना. त्याच्यावर टाकलेलं तेल, लावलेली माचीसची काडी रावणाचीच. जळालेली लंका. हनुमंताच्या बाचं काय गेलं? तसा सप्ताह कोणाचा? वाघदरीवाल्याचा. भजन कोणी करायचं? नाही केलं तर महाराजाच्या काही बाच. तसंही आहे. आता दररोज मी म्हणणार नाही टाळी वाजवा म्हणून, कंपल्सरी भजन सुरू झालं आपले हात एकत्र आले पाहिजे. हात मुळात याच्यासाठीच दिलेत की देवानं टाळी वाजवली पाहिजे. है हाथ जो शाम का काय पूजन किया करे, भजन किया करे, हात त्याला.